कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांना दोन वर्षाची शिक्षा आणि पन्नास हजार रुपये दंड. बनावट कागदपत्रांच्या आधारे सदनिका लाटण्याचे प्रकार. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांना नाशिक जिल्हा व सत्र न्यायालयानं मोठा दणका दिलाय. माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांना नाशिक जिल्हा न्यायालयानं दोन वर्षाची शिक्षा ठोठावली आहे. माणिकराव कोकाटे यांना दोन वर्षाचा कारावास आणि पन्नास हजारांच्या दंडाची शिक्षा न्यायालयानं सुनावली आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली कागदपत्रांच्या फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप माणिकराव कोकाटे यांच्यावर केला होता. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी या प्रकरणी याचिका दाखल केली होती. आता नाशिक जिल्हा न्यायालयानं माणिकराव कोकाटे यांना शिक्षा ठोठावली आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांच्यावर कागदपत्र फेरफार आणि फसवणुकीचे आरोप ठेवण्यात आले. या प्रकरणात तत्कालीन मंत्री दिवंगत तुकाराम दिघोळे यांनी न्यायालयात याचिका दाखल केली होती. भारतीय दंडविधान संहिता कलम चारशे वीस फसवणूक करणे, भारतीय दंडविधान संहिता कलम चारशे पासष्ट कृत्रिम दस्तऐवज तयार करणे, भारतीय दंडविधान संहिता कलम चारशे एकाहत्तर बनावट दस्तऐवज तयार करणे आणि भारतीय दंडविधान चारशे चौऱ्याहत्तर सत्यता लपवणे या कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. या खटल्याचा निकाल तब्बल तीस वर्षांनी लागला. न्यायालयानं माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांना दोन वर्षाचा कारावास आणि पन्नास हजार रुपयांचा दंड ठोठावलाय. आमदारकी, मंत्रिपदही धोक्यात. न्यायालयानं कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांना दोन वर्षाच्या कारावासाची शिक्षा सुनावली आहे. अपिलात स्थगिती न मिळाल्यास त्यांची आमदारकी व पर्यायानं मंत्रिपदही धोक्यात येण्याची शक्यता व्यक्त होतीये. या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना माणिकराव कोकाटे म्हणाले की, ही राजकीय केस आहे. अठ्ठावीस वर्षापूर्वी माझ्यावर केस दाखल करण्यात आली होती. त्यावेळी माझे आणि तत्कालीन राज्यमंत्री दिघोळे साहेबांचे राजकीय वैर होते. त्यामुळेच माझ्या विरुद्ध हा खटला दाखल करण्यात आला. तीस वर्षांनी या प्रकरणाचा निकाल लागलाय. मी अद्याप निकालपत्र वाचलेलं नाहीये, पण मी हायकोर्टात दाद मागणार आहे.
आपण उत्पन्न कमी दाखवलं आणि सरकारचे अ, सदनिका ह्या लाटल्या आणि जे चार फ्लॅट घेतलेले होते त्यापैकी चारीचे चारी आपण आणि आपल्या भावाने ताब्यात
बरं, त्याला त्याला सांग, त्याला सांगा ना
नाही, आता त्या
घेतले.
पीटीआय पुढे.
संदर्भात मी अजून जजमेंट वाचलेलं नाही. सरकारी वकिलांचं काय म्हणणं आहे ते मला माहिती नाही. मी जजमेंट वाचलेलं नाही आणि ते जजमेंट वाचलं की मी तुम्हाला त्याच्यावरती सविस्तर या ठिकाणी न्यूज देऊ शकतो.
ए योगेश, पीटीआय पुढे कर ना, पीटीआय पुढे कर ना, पीटीआय पीटीआय पुढे कर ना.
नाही, पण आपल्या शिक्षेची जी आता हे सगळं प्रकरण समोर आल्यानंतर आता राजीनाम्याची मागणी देखील लगेच होऊ नये.
अरे पीटीआय पुढे कर ना.
होऊ शकतं ना, काय राजीनाम्याची मागणी होऊ शकते, पण त्यासाठी अपिलेट प्रोव्हिजन आहेत.
अरे पीटीआयचा पुढे कर ना. पीटीआय पीटीआय
राजकीयदृष्ट्या देशामध्ये अशा अशा प्रकारचे अनेक निकाल झालेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून मी अपिलामध्ये जाणार आहे, हायकोर्टामध्ये जाणार आहे. त्यामुळे न्याय मागण्याचा अधिकार जसा न्यायालयाला न्या- निकाल सुनावण्याचा अधिकार आहे, तसा न्याय मागण्याचा अधिकार मला पण आहे एक नागरिक म्हणून. तेव्हा मी वरच्या कोर्टामध्ये न्याय मागणार.
आपण साहेब घर.
कोकाटे साहेब, पण गेल्या काही वर्षांपासून जर बघितलं तर कृषी मंत्री अब्दुल सत्तार असतील, नंतरच्या काळामध्ये धनंजय मुंडे असतील, आता तुम्ही एकूणच कृषी मंत्री ही जी खुर्ची आहे हीच काटेरी.
अहो, पण हे आज उपलब्ध झालेलं नाही ना हे कृषी मंत्री झाल्यानंतर. हे प्रकरण मुळात तीस वर्षापूर्वीच आहे.
ए हातले कापता येतो का?
त्यामुळे आज झाले ज्यावेळेस मी राजकारणात जस्ट प्रवेश केला होता, मी त्यावेळेस आमदार सुद्धा होतो की नव्हतो मला माहित नाही.
त्यामुळे तो काळ आणि आजचा काळाच्या मध्ये फरक आहे. त्याच्यानंतरच्या काळामध्ये दिघोळेचे माझे संबंध सलोख्याचे पण निर्माण झाले, पण कायदे सु कायदेशीररित्या एखादी केस रजिस्टर झाल्यानंतर जो काही नियम असतो त्या नियमान्वये ती प्रोसेस होत असते. उशिरा प्रोसेस झाली, त्यामुळे आज निकाल लागलेला आहे. आज निकालामध्ये मेहरबान न्यायालयाने जो काही शिक्षा सुनावली त्या संदर्भात मी रितसर या ठिकाणी जामीन घेतलेला आहे आणि आपल्या या ठिकाणी जाणार आहे.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.